सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस. Powered by Rajveer common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. कोरेगाव नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करणार, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची विधान परिषदेत ग्वाही. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव नगरपंचायतीमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी घनकचरा प्रकल्प व व्यवस्थापन यामध्ये काही अफरातफर केली आहे का, याबाबतची चौकशी सातारा जिल्हाधिकारी करत आहेत. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालावर कोणाचे समाधान झाले नाही तर त्याची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल, अशी ग्वाही नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी शुक्रवारी विधान परिषदेत दिली. आमदार शशिकांत शिंदे यांनी यासंबंधीचा प्रश्न उपस्थित करत कोरेगाव नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना कचरा व घनकचरा व्यवस्थापन आणि प्रकल्प अनियमिततेप्रकरणी दोषी धरावे अशी मागणी केली आहे. या प्रश्नाला उत्तर देताना राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी ग्वाही दिली. नवनवीन कायदे करून लोकांची लूट थांबवा, राष्ट्रीय समाज पक्षाची आंदोलनाद्वारे मागणी. महाराष्ट्र शासन नवनवीन कायदे करत सर्वसामान्यांच्या खिशावर डल्ला मारत असून हे थांबवा आणि शासकीय योजनांची प्रक्रिया सुलभ करा, अशी मागणी सातारा जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून करण्यात आली. याबाबत दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रीय समाज पक्ष व दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उमेद चव्हाण यांनी दिला आहे. महाराष्ट्र शासनाने नवनवीन कायदे करून सर्वसामान्य लोकांच्या खिशावर डल्ला मारल्याचे तंत्र अवलंबले आहे. जिल्ह्यातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार थकले. जिल्ह्यातील नऊ नगरपालिका आणि सात नगरपंचायतींमधील कर्मचारी पगारासाठी धडपडत आहेत. दुसरा महिना संपत आला तरी गेल्या महिन्याचा पगार खात्यावर जमा न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सातारा, कराड, फलटण, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, रहिमतपूर, म्हसवड, मलकापूर या नगरपालिका तसेच कोरेगाव, वडूज, दहिवडी, लोणंद, खंडाळा, मेढा आणि पाटण या नगरपंचायती आहेत. या नगरपंचायतीमध्ये हजारो कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याचा मार्चमध्ये होणारा पगार अद्याप झालेला नाही. पगार न मिळाल्याने अनेक कर्मचाऱ्यांचे कर्जाचे हप्ते थकले आहेत. काहींना घरखर्चासाठी उसनवारी करावी लागत आहे. अनेक कर्मचाऱ्यांचे दिवस उधारीवर चालू आहेत. घरगुती खर्च, औषधे, घरभाडे तसेच इतर गरजा पूर्ण करणे त्यांना अवघड झाले आहे. जिल्हा रुग्णालयात हिमोफिलियावरील इंजेक्शनचा तुटवडा. रक्ताची व्यवस्थित गुठळी न होणाऱ्या हिमोफिलिया या रक्ताच्या दुर्मिळ विकार असणाऱ्या रुग्णांसाठी अत्यावश्यक असणाऱ्या इंजेक्शनचा गेल्या काही महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयामध्ये तुटवडा आहे. इंजेक्शन मिळत नसल्यामुळे जिल्ह्यातील या आजाराच्या तीनशे रुग्णांच्या जीवावर बेतण्याची वेळ आली आहे. जीव वाचवण्यासाठी सर्वसामान्य रुग्णांना खाजगीतून इंजेक्शन खरेदी करण्यासाठी हजारो रुपयांचा भुर्दंड बसत आहे. राज्यात, देशात विविध ठिकाणी या आजारांचे पेशंट आहेत. हिमोफिलियाचे साताऱ्यातून तीनशेहून अधिक पेशंट आहेत. एकूण पेशंटपैकी पंच्याहत्तर टक्के पेशंट हे टाईप ए हिमोफिलियाचे तर उरलेले टाईप बीचे आहेत. या इंजेक्शनसाठी खाजगीमध्ये बारा ते पंधरा हजार रुपये मोजावे लागतात. त्यामुळे शासनाने मुंबईसह पुणे, सातारा, ठाणे, अमरावती, नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हे इंजेक्शन मोफत उपलब्ध करून दिले होते. परंतु गेल्या काही महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात ए व बी टाईपच्या रुग्णांसाठी आवश्यक असलेले इंजेक्शन उपलब्ध नाहीत. रक्तस्राव सुरू झाल्यावर या रुग्णांना इंजेक्शन द्यावेच लागते, अन्यथा त्यांच्या जीवावर बेतू शकते. त्यामुळे रुग्णांना नाईलाजाने खाजगीमधून इंजेक्शन घ्यावे लागते. तरी लवकरात लवकर इंजेक्शन उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी रुग्णांनी केली आहे. मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून कर्करोगाची तपासणी.
सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा परिषदच्या आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे कर्करोग तपासणी व जनजागृती अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मोबाईल व्हॅन मार्गस्थ करण्यात आली. या तपासणी शिबिरात आलेल्या नागरिकांना तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने कर्करोग संबंधित तपासण्या, चाचणी, निदान करणे, मोफत उपचार, संदर्भ सेवा व पाठपुरावा आशा सेविका, एन एन एम, प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या माध्यमातून करण्यात येत असल्याची माहिती पाटील यांनी दिली. जिल्ह्यातील एकशे वीस जणांच्या शस्त्र परवान्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव. जिल्ह्यात तीन हजार दोनशे पेक्षा अधिक शस्त्र परवानाधारक. सातारा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातील प्रत्यक्ष गुन्हे दाखल असणाऱ्या एकशे वीस जणांच्या शस्त्र परवाना निलंबनाचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी जिल्हा प्रशासनाकडे पाठवला आहे. जिल्ह्यातील संबंधित व्यक्तींना खरोखरच शस्त्राची गरज आहे का याच्या पडताळणीचा आदेश पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण तीन हजार दोनशे पेक्षा अधिक शस्त्र परवानाधारक असून सातारा शहरातील परवानाधारक मोठ्या प्रमाणात आहेत. जिल्ह्यातील परवानाधारक शस्त्र असल्याचे सध्याचे वय, त्यांची किती वर्षापूर्वी परवाना घेतला होता, त्यांना सध्या खरोखरच शस्त्राची गरज आहे का, ते काय व्यवसाय करतात या बाबींची पडताळणी केली जात असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. या प्रस्तावामुळे जिल्ह्यातील गुन्हेगारींना प्रवृत्तीला आळा घालणे, कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत राखणे आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरक्षितता वाढवणे हा मुख्य उद्देश असून या शस्त्र परवान्यांच्या रद्दबाबतची आवश्यकता पूर्तता तात्काळ करण्यात येईल असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. अजिंक्यतारा किल्ल्याला वणवा. अजिंक्यतारा किल्ल्यावर गुरुवारी अज्ञात व्यक्तीने वणवा लावला. या आगीमुळे धुराचे लोट परिसरात पसरले होते. या वणव्याची माहिती मिळाल्यानंतर सातारा पालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र या आगीत मोठ्या प्रमाणावर वनसंपदा जळून खाक झाली. अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या लोकवस्तीतून ते माथ्यापर्यंत भले मोठे धुराचे लोट पाहायला मिळत होते. किल्ल्यावर असलेले मोठे वृक्ष, औषधी वनस्पती तसेच सरपटणारे प्राणी, वन्यजीव यांना आगीची झळ बसली. या आगीमुळे वन्यजीव सैरावैरा धावत सुटले. या आगीची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी व सातारा पालिकेचे अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. सातारा बसस्थानकातून सुमारे सव्वा लाखांच्या मंगळसूत्राची चोरी. सातारा बसस्थानकातून अज्ञात महिलेने सुमारे सव्वा लाखांच्या मंगळसूत्राची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सातारा बसस्थानकामध्ये अज्ञात महिलेने एक लाख वीस हजार रुपये किमतीचे दीड तोळे सोन्याचे मिनी गंठण लांबवले. ही घटना दिनांक वीस मार्च रोजी घडली असून या प्रकरणी मीनाक्षी शेखर घोडके वय अठ्ठेचाळीस राहणार कोरेगाव यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सह्याद्री कारखाना निवडणुकीत एकवीस जागांसाठी सत्तर उमेदवार रिंगणात. यशवंतनगर तालुका कराड येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकशे चव्वेचाळीस उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने निवडणुकीच्या रिंगणात आता एकवीस जागांसाठी सत्तर उमेदवार उरले आहेत. सत्ताधारी पी डी पाटील पॅनलने एकवीस अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केली तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडल्याने विरोधी गटातील एकोणपन्नास उमेदवारांचे अर्ज राहिले आहेत. कोरेगाव येथील प्रतीक गुरव खून प्रकरणी अन्य चार जणांना सहआरोपी करावे, अखिल गुरव समाजाची मागणी. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील प्रतीक राजेंद्र गुरव या युवकाच्या खून प्रकरणी कोरेगाव पोलिसांनी गुन्ह्याची व्याप्ती वाढवावी, अन्य संशयित व्यक्तींचा त्यामध्ये सहभाग असून त्यांना सहआरोपी करून त्यांची चौकशी करण्यात यावी, अन्यथा अखिल गुरव समाज संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल असा इशारा गुरव संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे. पोलिसांनी या खुनाच्या घटनेचा खोलवर जाऊन तपास केलेला नाही. केवळ एक संशयित व्यक्तीला ताब्यात घेऊन अटक केली होती. अन्य संशयित मोकाट असून पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी घटना शोभणारी नाही. पोलीस यंत्रणा हतबल झालेली दिसते असा गुरव समाजाच्या वतीने करण्यात आला. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.